नमस्कार. अष्टलक्ष्मीच्या या मालिकेमध्ये तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा हार्दिक स्वागत. आज आपण लक्ष्मीचं जे स्वरूप समजून घेणार आहोत ते स्वरूप आहे संतानलक्ष्मी. संतानलक्ष्मी म्हणजे संततीची लक्ष्मी, ज्यात पुन्हा एकदा ब्रह्मस्वरूप, सृजनशीलता माणसामध्ये आहे याचं कन्फर्मेशन आहे. आपण माता पिता होतो म्हणजे नवब्रह्म त्या संतानीच्या किंवा त्या संततीच्या स्वरूपात आपण जन्माला घालतो. त्याचप्रमाणे कुटुंब कल्याण, कुटुंबाची सुरक्षितता यावरही या लक्ष्मीचा भर आहे. जर का तुम्ही संतान लक्ष्मीची प्रतिमा पाहिली तर त्याच्यामध्ये एक बालक तिच्या मांडीवर विराजमान आहे. तिच्या एका हातामध्ये तलवार आहे, एका हातामध्ये ढाल आहे, स्वर्ण कलश दोन हातांमध्ये आहेत आणि शिवाय आशीर्वादाची मुद्रा तर आहेच. तर लक्षात घ्या, या संतान लक्ष्मीकडून आपल्याला या प्रपंचासाठी एक संदेश घ्यायचा आहे की कुटुंब हा एक आपल्या जीवनातला अविभाज्य घटक आहे आणि त्या कुटुंबाचं संरक्षण, त्या कुटुंबाचं परिपालन, त्या कुटुंबाचं प्रत्येक संकटापासून व्यवस्थित सुरक्षेचं प्रयोजन आपल्यालाच करावं लागणार आहे. आणि अशी ही संतान लक्ष्मी जेव्हा आपण हिची प्रतिमा पाहतो तेव्हा आपल्या लक्षात येतं की आपल्या स्वतःमध्ये किती अफाट क्षमता आहेत शिव आणि शक्ती म्हणून. आणि म्हणून या संतान लक्ष्मीचा श्लोक आता पाहूया. ऐ खगवाहिनी मोहिनी चक्रिणी रागविवर्धिनी ज्ञानमये गुणगणवारिधी लोकहितेषिणी स्वरसप्तभूषित गाननुते सकल सुरासुर देव मुनीश्वर मानव वंदित पादयुते जय जय हे मधुसूदन कामिनी संतान लक्ष्मी परिपालय माम. आता या श्लोकाचा अर्थ माहिती करून घेऊयात. खगवाहिनी म्हणजे हे लक्ष्मी माता, ज्या पक्षावर विराजमान होऊन अत्यंत वेगाने एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणावर जाण्याची तुझी क्षमता आहे. हे मोहित करणारी मोहिनी, हे चक्र धारण करणारी चक्रिणी, हे ज्ञानमयी ज्ञानवर्धिनी, हे आपल्या आयुष्यामध्ये गुण आणि गण या दोन्हींचा लाभ करून देणाऱ्या या लक्ष्मीची प्रार्थना करणं आणि सदैव लोकांचं हित सांभाळणारी ही लक्ष्मी, हे सगळं वर्णन या श्लोकामध्ये करण्यात आलेलं आहे. आणि त्याचबरोबर स्वरसप्त भूषित गाननुते म्हणजे प्रत्येक सप्तसूर सुद्धा गाण्यासाठी याच लक्ष्मीकडून प्रेरणा घ्यावी लागते. तिच्या समोर नतमस्तक झाल्याशिवाय ते सप्तसूर सुद्धा प्रसन्न होत नाहीत. आता बघा पुढचं, सकल सूर असुर देव मुनीश्वर मानव वंदित पादयुते. कोणाला सोडलंय? कोणालाच नाही. स्वतः देव, ऋषी, मुनी, मानव, सूर, असुर सगळे हिला शरण येतातच. सगळे हिची आराधना, पूजा, अर्चना करतातच. अशी ही संतान लक्ष्मी, तुझा जय जयकार असो आणि तूच आमचं रक्षण कर, परिपालन कर. चला तर पुन्हा एकदा हा श्लोक गाऊन बघूयात.
अयि खगवाहिनि मोहिनि चक्रिणि रागविवर्धिनि ज्ञानमये गुणगणवारिधि लोकहितैषिणि स्वरसप्तभूषितगाननुते सकलसुरासुरदेवमुनीश्वरमानववन्दितपादयुते जय जय हे मधुसूदनकामिनि संतानलक्ष्मि परिपालय माम्.